जोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत माझं कपाट निघणार नाही.
ताईचं कपाट निघणार नाही.
बरं
मम्मी बोलते कपाट काढून टाका, एवढा पसारा कुठे ठेवू मी सांग.
आणि आपल्याला बेड करायचं आहे.
मम्मी बोलते सकाळी माझं जे माहिती आहे, पण मम्मी बोलते काढून टाक, मला सकाळचं ना फ्रेश ठेव सगळं.
घे बाय, माझे ते तुझंच आहे.
आता कपाट कुठे काढू, माझे कपडे कुठे ठेवू?
आणि आज ताईने सगळं व्यवस्थित साफसूफ केलेलं आहे.
कारण आपल्या घरचंच लग्न होतं, ते खूप मस्त झालं, पण पसारा आमच्या घरात <laughs> सगळा पसारा आज क्लीन केलाय मी A to Z.
लग्नाच्या घराबाहेर.
म्हणजे तर त्याच्यामध्ये हालत खराब आहे, बट आता पुन्हा जायचं आपल्याला मम्मीच्या डॉक्टरकडे. आता स्पेशल डॉक्टर आहे, मम्मी स्पेशल आहे. असं वन पीस म्हणजे असं मम्मी आहे ना, एकुलतं एक पीस आहे, जगात कुठे भेटणार नाही.
हाँ,
कारण आणि
या ऐसा ऐसा पीस तो होने से रहा दोस्तों.
होण्याचे राहा, कारण पथ्यपालन काय आहे ना ते मम्मीकडून शिकावं, पण पथ्याची हे कशी करायची ना ते पण
पत्त्याची कशी करायची ना ती आमच्या आईला बरोबर माहित आहे.
बरोबर माहिती आहे. म्हणजे माणूस एवढं दिल्लीवरून औषध तुम्हाला दाखवते मी आता, ते 2,500ची लस आहे, ते दिल्लीवरून आम्ही मागवतो आणि मी त्यासाठी इतके एफर्ट्स घेते, बँकेत जाऊन ते DD करणं, त्याच्यानंतर ब्लू डार्टमध्ये ते कुरिअर पाठवून देणं पोस्टाने, तर ते
तेच तर.
ताईला माझ्या.
सगळं खूप असतं. आणि एकीकडे आम्ही काय करायची, मच्छी खायची, मग अजून काय काय करायचं, सुकी मच्छी खायची.
मग ते लाडूच खायचे.
मम्मीला ॲक्च्युली ना एवढी स्ट्रिक्ट पथ्य पाळायला म्हणजे दिलेत ना, पॅकेटमधलं काय खायचं नाही किंवा 6 तासाच्या वरचं अन्न खायचं नाही किंवा बटाटा, हे म्हणजे भरपूर काय काय गोष्टी आहेत, तर ते आम्हाला नाही करायचं. आम्ही गायब झालो, कुठे बाहेर असलो की मच्छी खायची,
सी बडी बडी ऑर्डर छोडेगी, गोड नको खाऊ, गोड नको बाय घेता लग्नात पण नाही सोडलं मला.
तळलेलं पण नाही जमत, पुऱ्या पण नाही जमत, वडे पण नाही जमत, बटर ब्रेडला लावतो ना ते बटर, ते सगळं A to Z एकदम परफेक्ट पाळणं.
हा, आणि बटर आपण आणायचो ना, बटरच ना, ते सुद्धा आता बंद केलेलं. ब्रेडला लावतो ना, ते पण आता खात नाही. ते बरोबर आहे असं.
म्हणजे ते तर कोणी सांगायची गरज नाही की तू काय कर, पण मच्छी जिकडे खाते ना मम्मी तिकडे पूर्ण वाट लागते. मम्मी लावायची
मी आता वासावर पोट भरणार. सुक्या मच्छीचा सुगंध चांगला वास आला का त्याच्यावर पोट भरणार.
अरे हमको पता है तुम क्या चीज है, तुम तुरळकर है,
ऐक ना, ऐक,
खरंच.
हमका आंबोकर का छोड़ दो, वो तुम्हारा अलग ही स्वैग है, तुम्हारे बाबा का भी अलग ही स्वैग था, उनका तो तुम्हारे में कुछ आया नहीं, लेकिन ये करंगड़ी मात्र तुम लेके आ गए ले वहां से, हाथों में
हाथों में निशानी लेकर आ गए,
नाही.
निशानी लेके आ गए ले, बाकी तो क्या ही बोलने का.
हात A to Z same आहे.
अभी दोस्तों देखो, मैं 2 दिन से ऐसा ही गदड़ा हूँ, क्योंकि क्या हुआ है ना, इतनी हालत खराब हो गई है कि नहाने को भी जड़त्व आ गया है. दाढ़ का ये तो है अलग ही विषय है.
हो अलग आहे. त्या दिवशी मी जवळ आहे ना कांदा मसाला लावून पण खातो ना भाजून, तर ते मी खात होती. मम्मी बोलते मला थोडासा देना म्हणून, म्हटलं की अजिबात मिळणार नाही, तुला वाईट वाटलं तरी चालेल, कारण त्या बाबतीत आपल्याला खूप कंट्रोल करावं लागतं.
आणि तो खोकला गायब होतो, पण तो कसा होतो, विकी आणि वेताळ असतो ना, वेताळ मागे बसलेला, तसा तो खोकला आहे.
तसा आहे तो, इकडेच असतो तो <laughs> की मग आला.
थोडाफार काय चुकीचं खाल्लं की आला मग. मैं क्या बोल रहा हूँ, उसको अगर चव आई ना तो उसके चव पे ना ऐसा लींबू निचोड़ो. <laughs> बस काम 25.
आता बोलल्या मी तर वासाचा धनी आहे म्हणून.
हाँ वो देखते ना.
मग आता तीच ट्रीटमेंट आपली सुरू आहे ना माझ्या मम्मीची, तर त्यासाठी आम्हाला मुंबई सेंटरला जायचं, ते स्पेशालिस्ट आहे. तर ते बोलले की मैं पूरी ट्रीटमेंट करूंगा, बाकी सब आपके हाथ में है, जो करना है करो, नाही तो जाओ. आणि असं पण नाही की सारखं जावं लागतं, 6-6 महिन्याने आपली अपॉइंटमेंट असते. तर आता तेच मी तुम्हाला लस दाखवते.
आणि मोठमोठ्या पॉलिटिशियन्सच्या घरातले लोक पण त्यांच्याकडे जातात. अभी देखो दोस्तों, भगवान की तरह इतना अच्छा डॉक्टर मिला हुआ है, लेकिन इनका अपना अलग ही स्वैग चलता रहता है.
राज ठाकरेंची वाईफ पण जाते. हे आहे मम्मीचं, ते पूर्ण असं थर्मासचं बॉक्स दिलं आहे, त्याच्यामध्ये आहेत म्हणजे छोट्या छोट्या बॉटल्स आहेत, तर त्याच्यामध्ये लिक्विड असतं, तर ते पूर्ण म्हणजे जिभेच्या खाली असं टाकायचं असतं, तर ते आठवड्यातून एकदा असं घ्यायचं असतं. आता हे एकीकडे 2500चं औषध आहे, बॉटल्स फक्त.
आणि दिल्लीवरून येतं हे.
2500 भरले होते.
2500. आणि हे फ्रीजमध्येच ठेवायचं असतं. आता काढून मग एक तासासाठी बाहेर काढलं तरी चालतं.
मग आता गावी जाणार, ते गावी कसं करणार?
हा, तो प्रॉब्लेम आहे.
वरती आहे फ्रीज आकाशकडे.
आई, पण आपण
डॉक्टरांना विचारायला लागेल, आपण ट्रॅव्हल करू त्याच्यामध्ये चालेल का?
मग ते आताच विचारा.
हा, मग कसं काय करायचं? आपण समजा लक्झरीने वगैरे गेलो, आपल्याला 8 तास लागतात. हे 4 तासाच्या वर ठेवायचं नाही आहे.
8-9 तास त्यांना विचारून नाही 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 चालणार.
गहन वही विषय हो गया दोस्तो.
बघूया आता, तो विचारायला लागेल डॉक्टर.
ते आता जाताय ना तर विचारा, काय लिहून घ्या हातावर, नाही तर पेपरावर की हे विचारा.
नाही तर मग 15 दिवस आपण जर समजा राहिलो ना, 15 दिवस राहिलो ना, तर 15 दिवसाचं ते
गावी गेल्यावर आहे
नुकसान होईल.
डोस जातात.
फ्रीज, आकाशकडे आहे फ्रीज.
हा, पण आपल्या येण्या जाण्याला आपल्याला वेळ हे होतं ना.
आठवड्यातून एकदाच घ्यायचंय, पण तरी पण नुकसान होईल ना.
हा, बाय the way guys, मम्मीने या वर्षीच्या पहिल्या ओल्या काजू आणलेल्या आहेत.
पहिल्या
आता जी सुरुवात झालेली आहे ती काय आता कधी संपणार माहित नाही.
दाखव.
बघा भाई, ओल्या काजू आहे ग.
आई, काकाही लागणार आहेत आता.
अरे किती हे होतं ना, त्या पूर्ण काळ्या झाल्या आता थोड्या थोड्या ना.
हा, मग तीच ना. बघूया आता.
परवाच घेऊन आलेली मम्मी.
सकाळी 5 वाजता उठली, आता ड्युटीवरनं कधी आली? 3 वाजले. 3 वाजल्यानंतर जेवली. आता वाजले किती घड्याळा? 4 वाजले काय? मग 4 वाजले. आता 4 वाजता जायचं आपल्या डॉक्टरकडे बॉम्बे सेंटरला. तिथून आता किती?
बॉम्बे नाही, Mumbai central.
बॉम्बे Mumbai central.
हा, Mumbai सेंट्रलला.
Mumbai central.
आणि तिथून आता यायचं किती वाजणार? त्याच्यानंतर काय कधी फ्रेश होऊ, त्रास.
7 एक वाजतील आपल्याला यायला. चल बाय. आणि पाणी वगैरे पी, आराम कर, कारण भरपूर दिवस झाले ना भाऊला आरामच मिळाला नाही.
हा,
बिचारा दमतोय आणि एकटाच व्लॉग करत होता, कारण हळदीचे वगैरे मला तर जाता नाही आलं, जसं तुम्ही बघितलं व्लॉगमध्ये. तर एकटाच सगळं हँडल केलं आणि खूप छान, ॲक्च्युली खूप छान बनवले भाऊनी हळदीचे वगैरे आणि लग्नाचे व्लॉग.
मस्त बनवलं.
चला निघूया, मम्मी लेट झाले, 4:30 झाले. चल ब्लॉग.
चल चल पटकन.
डॉक्टर क्या बोलता है ना, एक बात कान खोल के सुन लेने का, 50 बार गलती नहीं करने का इधर.
हां, आता डॉक्टर आता खडे बोल सुनावतातच.
केकची ऑर्डर दे.
हो, केकची ऑर्डर, काय माझा बर्थडे आहे या वीकमध्ये, सो त्यासाठी आपल्याला केकची ऑर्डर द्यायची. तर माझा आहे या वीकमध्ये बर्थडे. तर भाऊ बोलल्याप्रमाणे की आपल्याला लवकर केकची ऑर्डर का द्यायची, कारण झालं असं की गेल्या 1-2 वर्षापासून आम्ही हेच ट्राय करत असतो नेहमी की आपण शुगर फ्री केक घेऊया, कारण घरी मी तुम्हाला माहिती आहे मी भाऊला काय जास्त गोड खाऊन देत नाही. शाण्याने लपून लपून दाखवून दाखवून आम्हाला व्हिडिओमध्ये गुलाबजामुन खाल्लेत, ते पण 3-3. तर मी स्ट्रिक्टली त्याला बोलते अजिबात गोड खायचं नाही. आणि तो दाताचा पण त्याच्या आहे, त्याच्यामुळे डॉक्टर बोलले गोड असं अवॉइडच करायचं. आणि मम्मी तर खूप पथ्यपालनमध्ये एक्सपर्ट आहे, कारण मम्मी स्वतः गोड काही खात नाही. तर ओव्हरऑल मला पण गोड आवडत नाही. तर त्या सगळ्यासाठीच मग आपण विचार करतोय की शुगर फ्री केक ऑर्डर करूया. तर आतापासूनच त्यांना जर आपण सांगून ठेवलं तर ते रेडी करतील 2 दिवसामध्ये, कारण 2 दिवसामध्ये येतोय बर्थडे माझा. त्यांना लवकर सांगितलं तर जास्त बरं पडेल. सो चला पटकन जाऊया. माझ्या टी शर्टचा कलर आणि ह्याचा कलर एकदम मॅचिंग मॅचिंग झाला.
बघा आपलं धोबीघाट मुंबईचं. मम्मीला अचानक दूर दिसायला लागला. मम्मी बोलली की हे काय आहे?
काय
अरे धोबीघाट आहे. भाऊ इकडे येऊन एकदा ना व्हिडिओ करून गेलेला आहे. फायनली मुंबई सेंट्रल आले, उतरलो आपण. आता मला ना मोठा प्रश्न हा आहे की मी जाऊ कुठून, कारण आहे ना मी लास्ट टाइम इकडे गेली होती, पूर्ण भटकायला लागलं होतं मला. त्याच्यामुळे कारण आहे ना एक जो आमचा मेन रस्ता आहे ईस्टला आपल्याला जायचं आहे, तर तिकडे ना पूर्ण पॅक केलेलं आहे, कारण तिकडे ना मेट्रोचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे आता मी कुठून जाऊया मम्मी? तर भाऊ बोलला की तिकडे आपल्या भारताचा तिरंगा आहे, तर त्या तिकडे कोणालाही विचार की तिकडून कसं जायचं, म्हणजे त्या प्लेसवर जायचं आहे. सो मी तेच बघते, ते मोठा टास्क आहे माझ्यासाठी. हे बघा हा रस्ता बरोबर आहे, आपल्याला त्या साईडला जायचं आहे ईस्टला. सो हा इकडून रस्ता बरोबर आहे. मागच्या वेळी मी गेलेली पूर्ण चुकलेली आणि बरोबर 1 तास मी भटकतच होती. आपल्याला इथून नाही जायचंय मम्मी, ह्या साईडनी जायचंय, कारण त्या इकडून गेली तर पूर्ण पॅक होतं त्या साईडला. आपण म्हणे मी इकडून जातो, पूर्ण मेट्रोचं काम सुरू आहे. आपल्याला जायचंय त्या साईडनी.
इकडूनच गेलो होतो आपण ना मागे.
नाही नाही ते बंद आहे. एकदम परफेक्ट आलो आपण. आम्ही नेहमी आहे ना इकडे येताना ही बिल्डिंग बघतो ना, भाईसाहेब ही बिल्डिंग म्हणजे ना खरंच खूप उंच बिल्डिंग आहे.
बिल्डिंगच बघते मी साईड.
आणि भाऊ बोलला होता आपल्या तिरंगा आहे, तर तिकडेच बरोबर यायचं एक्झॅक्टली, तर आम्ही तिकडूनच आलो. आम्ही जिथे जातो ना तिथे आम्हाला नग भेटतातच. आता टॅक्सीमध्ये बसली होती, सुट्टे नव्हते, 40 रुपये दिले, 28 रुपये झाले, सुट्टे नव्हते. सुट्टे करून आणले, 10ची नोट दिली, 2 रुपये द्यायला सुट्टे नाही त्याकडे. मला बोलतो की 31चं मीटर झालं. मी बोलली की भाई 31चं मीटर झालं, तू तिकडे दाखव.
ते 28चाच मीटर होता.
मीटर होतं 28चं, पण सांगतात 31चं. फसवणूक, निव्वळ फसवणूक होते. तर तुम्ही चेंज करा ना. आता आमच्या इकडे पण मीरा रोडला 26चं झालंय, 23चं काय कायचं आहे, पण ते लोक प्रामाणिकपणे 23चं 23 घेतात, 23 दाखवून 26 घेत नाही. डॉक्टरांसोबत बोलणं झालं आणि डॉक्टरांनी बापरे ते प्रत्येक वेळेला ओरडतातच. त्या बॉक्ससोबत आणि ॲक्च्युली एक पेपर येतो, म्हणजे त्यामध्ये सगळे डिटेल दिलेलं असतं एक्सपायरी डेटवर, तर तो पेपर आमच्याकडून मिस झाला आहे मे बी, किंवा घरी असेल. तर भाऊला फोन केला, त्याला काही सापडत नाही आहे. तर ते आता मी विचारायला गेले होते की तो वॅक्सिन बॉक्स किती वेळ आपण बाहेर ठेवू शकतो. तर तो आपल्याला फक्त आहे ना 5 तास बाहेर ठेवायचा आहे, म्हणजे 5 तास मिनिमम आपण बाहेर ठेवू शकतो, कारण तो आपल्याला पूर्ण म्हणजे फ्रीजमध्येच ठेवावा लागतो.
हा
तर आता डॉक्टर बोलले गावी जाणं कॅन्सल करायचं, अजिबात जायचं नाही, नाही तर फ्लाईटनी जाऊ शकता किंवा मग असंच तुम्ही मुंबईत राहावं लागेल.
आणि वॅक्सिन नाही नेऊ शकत ना अशी.
वॅक्सिन नाही नेऊ शकत किंवा आईस बॉक्समध्ये ठेवून पण आपण तो वॅक्सिन नाही नेऊ शकत. तर एवढं सगळं आहे. डोस आहे आपला, तो चुकला नाही पाहिजे.
तेच तर.
त्याच्यामुळे डॉक्टर बोलले
आणि खोकला पण एवढा विचित्र आहे ना की काय खाल्लं ना तर त्याच्यामध्ये लगेच जरा काही मिस्टेक झाली ना खाण्यामध्ये लगेच खोकला येतो.
खूप भयानक.
आणि दुसरी औषधं किंवा इंजेक्शन वगैरे काय घ्यायचं असेल तर त्याच्याने पण शरीराला इचिंग होते.
हा त्याच्यामध्ये पूर्ण दिलेलं आहे की कोणकोणते ड्रग्स देऊ शकतो किंवा कोणते इंजेक्शन देऊ शकतो.
म्हणून खूप डेंजर आहे हे.
तर मम्मीला कधी आपण ॲडमिट करतो तेव्हा तर खूप जास्त डिफिकल्टीज येतात.
हा, सगळं लिहूनच दिले त्यांनी.
टेस्ट डोस अगोदर द्यावे लागतात, त्याच्यानंतर मग पुढची पूर्ण सलाईन वगैरे लावू शकतो. तर भरपूर रिस्ट्रिक्शन्स आहेत मम्मीसाठी, म्हणून आम्ही मम्मीला बोलत असतो सतत की मम्मी तू पाळ, इतकं पाळलं असतं थोडं तरी पाळ.
पण मी आता तर खातच नाही ना, मी तर सोडूनच दिलं मी.
पण ते तिळगुळ बिळगुळ असं बोलायचं पाठीमध्ये खाऊ दे मला, असं काय चालत ना.
हा,
पाण्याची बॉटल पाहिजे होती तर मम्मीने देऊन टाकली. हात धुवायला पाहिजे. ठीक आहे जाऊ दे. तू पण बोलतेस की काय बोलते काय बोलते, असं कोणाशी पण अनोळखी व्यक्तींसोबत बोलत नाही बसायचं आपण.
अरे तिने पाणी मागितलं तर म्हटलं पाणी मागते तर मला वाटलं पियाला मागते.
ठीक आहे, नंतर पिएल पण जास्त होतं त्याच्यामध्ये हात.
हा, ठेवली वाटतं तिने गेली कुठं.
हाय हाय आता चल.
चला, जाऊ दे, कोणाच्या तरी उपयोगाला आली, चला.
जाऊ दे.
आणि इथला एरिया वगैरे एकदमच भारी वाटतं खूप. मुंबईतल्या असून आम्ही जास्त फिरलोच नाही, पण भाऊमुळे ना मला खूप जास्त गोष्टी माहिती पडतात. कारण भाऊचं मम्मी सगळं त्याचं सगळीकडे त्याचं हे असतं, म्हणजे की जिकडे जाईल तिकडे ओळख पण लगेच होते त्याची आणि सर्वांशी हा मिक्स होतो लगेच.
हा, आणि सर्वांमध्ये मिक्स पण होतो मस्त.
म्हणजे 2 मिनटं तुम्ही बोलला तर त्याच्याजवळ तर लगेच असं वाटणारच नाही की असं कोणी अननोन पर्सन आहे, असं आपलंच कोणतरी आहे असं त्याचं. म्हणजे एक तो स्वभाव खूप छान आहे त्याचा. आणि आमचं नाही, आम्हाला अगोदर बघावं लागतं. <laughs> आमचं अगोदर सगळं असतं, अरे कसा स्वभाव असेल, काय असेल, पण नाही, त्याच्यासारखा स्वभाव आणला पाहिजे, असा स्वभाव आपला पण झाला पाहिजे.
तो एकदम मिक्स होतो खरंच.
ब्लॉगिंग सुरू झाल्यापासून कसं आहे की जेवढं मी तर खूप म्हणजे मी अशी आहे ना इंट्रोवर्ट आहे, मी एक्स्ट्रोवर्ट पर्सन नाही आहे, मी इंट्रोवर्ट पर्सन आहे. आणि मम्मीचं सुद्धा तेच आहे. पण आमचं असं आहे की आम्ही ज्याच्याशी बोलायला लागलो किंवा सवय झाली ना तर मग आम्ही ते धमाल आम्ही बोलत सुटतो. अरे side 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 side. एक मिनिट मम्मी लवकर ये, मम्मी लवकर ये, एक मिनिट मम्मी लवकर. अरे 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 बोरिवली आहे, बोरिवली <laughs> बोरिवली आहे.
मी धावते मी, चल.
अरे मग तिकडे विरार बोलत होते, विरार विरार. शी मी उगाच धावली एवढी. आणि हीच आमची एक आशा आहे, भाईंदर फास्ट मिळेल ना आपल्याला जागा.
पुढील स्थानक बोरिवली.
बाल बाल बच गए हम लोग. अरे शपथ कसली गर्दी होती यार, बापरे. किती मेहनतीने ते दादा घेऊन चालले थोडं ओझं त्या अशा पायऱ्यांवरून. हॅट्स ऑफ आहे भाई. आपल्याला इथल्या इथे त्रास होतो, पण लोक किती कष्ट घेतात ना ते बघून खरंच खूप गोष्टी शिकायला मिळतात. ॲक्च्युली आता आम्ही मम्मी आणि आम्ही तेच बोलत होतो की आपल्याला म्हणजे मीरा रोडनी खूप जास्त शिकवलंय. आलो आम्ही मगाशीच आणि इकडे मस्त गप्पा वगैरे सुरू आहेत. आपला ब्लॉग पण बघितला लग्नाचा, कारण कसं लग्नामध्ये आम्ही एन्जॉय तर केलंच, पण त्याच्यानंतर आपण जे व्हिडिओमध्ये बघतो ना ते अजूनच वेगळं वाटतं. आणि भाऊने खूप छान ब्लॉग हँडल केला. त्याच्यानंतर चहा आता तोंडावर मारला प्रत्येकाच्या, कारण चहाची तलब होती. आता भाऊकडून अपेक्षा करणं ते म्हणजे व्यर्थच आहे, अजिबात अपेक्षा करणं खूप चूक आहे. भाई तू थकलायस, पण आम्हाला एक एक कप चहा तरी द्यायचा. तर भाऊ मला पहिले आल्याला विचारतोय, ताई डॉक्टर काय ओरडले का? कारण आमचं ठरलेलं आहे, म्हणजे त्या डॉक्टरांकडे जातो ना तेव्हा नेहमी ते काय ना काय ओरडतातच.
ओरडा भेटतोच आपला.
तर मग जो बॉक्स येतो जो दिल्लीवरून, तर त्याच्यामध्ये एक लेटर असतं. तर लेटर काय असतं की एक्सपायरी डेट किंवा त्याच्याबद्दल त्या लसबद्दल, जी लस येते त्याच्याबद्दल सगळ्या डिटेल्स तिकडे दिलेले असतात. तर मग डॉक्टरांनी विचारलं तुम्ही ते लेटर कुठे ठेवलंय, तुम्ही ते चिठ्ठी का नाही आणली? तर मग आम्ही ना बाहेरूनच माइंडसेट करून गेलो होतो, कारण बाहेर जे काउंटरला बसतात तर ते बोलले की आता डॉक्टर तुम्हाला बोलतील काय नाही काय. तर आम्ही तसं प्लॅन केलं, मम्मी आणि मी प्लॅन केला. तर भाऊ मला तेच विचारतो डॉक्टर काय ओरडले काय. आम्ही काय बोललो की डॉक्टर माझ्या भावाने ना ते आलं कुरिअर आणि ते मग त्यांनी चिठ्ठीवरती काय माहीत कुठे ठेवली, त्यांनी ओपन केलं. ते माहिती काय बोलले, भाऊ किती वर्षाचा आहे, मग मी तुझं एज सांगितलं. मग बोलले की 2 लावून द्या त्याला घरी जाऊन.
अरे
गावात. ए दोस्तों, इन्होंने मेरे जाके उधर बदनामी की है. हालांकि मैं वैसा हूं नहीं आणि असं काही घडलंच नव्हतं, पण स्वतःला वाचवण्यासाठी तिथे त्यांनी माझा नावाची बदनामी केलेली आहे.
नावाचा वापर केला. मम्मीच मला बोलली, राहू दे, भाऊचंच नाव सांगूया. आता ते पार्सल ओपन कोणी केलेलं तर मम्मीने केलं होतं, पण नाव टाकलं याच्यावरती. मग डॉक्टर काय बोलले माहितीये, दोन लावून द्या त्याच्या चांगल्या.
<laughs> गावात.
मी म्हटलं बरं झालं आम्ही वाचलो.
अब इस बदनामी का मैं सूड निकालूंगा दूसरे किसी और काम में.
पण ते ठेवायचं असतं. तर मग मी काय बोलली, डॉक्टर त्यांनी ठेवलं असेल, माहित नाही. आता माझं तिकडे ना, मला एक तर खोटं बोलायला येत नाही, चेहऱ्यावर खोटंच येत नाही. म्हणजे बोलताच येतं, हसलं लगेच निघून जातं माझ्या.
Oh my God.
लगेच कापून घेतले आणि
ओय. एक खुशखबर अशी आहे की जे आपण दाताचा ब्लॉग बनवला होता माझ्या रिलेटेड, त्याच्यात असं मी तुम्हाला त्यावेळेला सांगितलेलं की डॉक्टर म्हटले की तिन्ही दाढ काढाव्या लागणार, हालाकी चार दाढी आहेत. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही लोकांनी सजेस्ट केलं मला की मंदार, सेकंड डॉक्टरचा पण ओपिनियन घे. त्यासाठीच मी परेलला गेलो होतो, जिथे दीदी करते तिची दाताची ट्रीटमेंट. सो तिथे गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी एवढं चांगलं सजेस्ट केलं ना, डॉक्टर म्हटले की चारीच्या चारी दात राहणार आहेत, तर त्याच्यावर थोडीफार ट्रीटमेंट करणार आहेत, बट काढावे नाही लागणार आहेत.
वाचवणार.
तर हे मोठं सजेशन दिलेलं आहे डॉक्टरांनी. त्याच्यासाठीच आता उद्यापासून ट्रीटमेंटला सुरुवात होते. उद्या बुधवार आहे, उद्यापासून सुरुवात होते. अपॉइंटमेंट पण दीदीने घेऊन ठेवलेली.
आज मस्तपैकी काजूची भाजी खायला मिळणार आहे. I am very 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 excited, कारण एक वर्षाने आपल्याला हा सगळा माहोल अनुभवायला भेटतो आणि पुन्हा आपण ते काजू मस्त खातो. आणि जेव्हा जेव्हा काजूवाल्या मावशीकडे काजू येतात तेव्हा पहिला फोन हा मम्मीलाच असतो की काजू आलेले आहेत, पटकन घेऊन जा म्हणून. आणि त्या इव्हन जबरदस्तीने देतात पण की घेऊन जा तुम्ही, घेऊन जा म्हणून. पालघरवरून आणतात ना त्या?
सफाळ्यावरून.
सफाळ्यावरून आणतात. तर मग इकडे काजू कट करून झालेले आहेत, इकडे थोडेसेच बाकी आहेत. आता याच्यातले पण आपल्याला साफ करायचे आहेत. आणि भाऊला ना अचानक खूप जास्त खोकला यायला लागला. ही रसमलाई थंड नव्हती ना, साधीच होती पण ती, पण तरी पण एवढा जास्त खोकला यायला नाही पाहिजे.
आता तुम्हाला निमित्त रसमलाईच दिसत.
तर त्याला आता सिरप पण दिलेले आणि डाबर च्यवनप्राश असतं ना, ते पण थोडंसं खाल्लं की त्याच्याने खोकला कमी येतो. तर बघूया आता काय होतंय ते. जबरदस्तीने थोडंसं खायला दिलं.
अहो, कोणता ब्रेड खाल्लेला या मनुक्याचा?
मनुक्याचा ब्रेड आणि ब्राऊन
मनुक्याचा ब्रेड.
आताच खाल्लास ना तू मनुक्याचा?
ब्रेड.
हा.
हा, मग त्याच्यामुळेच झाले बघ. तेव्हापासून एवढा खोकतोय.
ऍक्च्युली
किती खाल्लं होतंस मनुक्याचे?
तेव्हापासूनच खोकला वाढलाय.
हा, तेव्हापासूनच खोकतोय.
मनुक्याचे ब्रेड आणि एक ब्राऊन ब्रेड खाल्लेला, म्हणजे सूट नाही होत वाटतं ते मनुक्याची ब्रेड.
तेव्हापासूनच खोकतोय तू.
ये हमारी मोहतरमा अब जाके उठ के बैठी है कुर्सी पे और बजे रात के 12. भाई साहब, मतलब दोस्तों, प्लॅनिंग देखो, किस लेवल की प्लॅनिंग सोच के रखी. कल तो छुट्टी है. जसं की आपण मालाडचा एक ब्लॉग बनवला होता शॉपिंगचा, त्याच्या दुसऱ्या दिवशी पण सुट्टी होती.
हा.
तेव्हा ती थकली होती, तरी सुद्धा ती गेली. का? त्या गोष्टी मागे 8 तास असा होता की भाई, नेक्स्ट डे अपना आरामदायक जाना चाहिए. मतलब सोचो ये कौन से लेवल का क्या बोलते आराखड़ा बांधती है. आखिरकार तुरळकर बोलते दोस्तों, नाद करा पण यांचा कुठं.
हा हा, आमचा कुठं?
ठीक है, अभी पाट मोड़ के कमर मोड़ के सब काम किया है, काजू बीजू सोल के रखा है ताकि कल का पूरा दिन लेटे रहे.
मग सगळ्या काजू बिजू.
एकदम क्या बोलते मेडिटेशन का विषय. ये पैटर्न वेगळा है, इसके जैसा पैटर्न नहीं बनने वाला. पुतला बन सकता है इसका, लेकिन पैटर्न नहीं बनने वाला. आता काजूची भाजी बनवणार आहे.
I I I.
बाय किती कधी जायची आमच्या पोटात त्यातच काय झोप.
आपल्या रेसिपींना नेहमी 12च वाजतात. मी काय बोलते, खाणार तर खाणार, काजू खाऊनच झोपणार
झोपणार.
हाँ ये वो कैसा है, वो ये कहावत उधर सूट होता है.
असा विषय आजचा.
नेशीन तर नेशीन, शालू नेशीन.
शाळूच नसेल.
वो अभी आगे का रिकाम्या जागा आप कंप्लीट वो आप मन के मन में कर लेना, यहाँ पे मांडने की जरूरत नहीं, मैं भी नहीं मांडूंगा.
I I I, देवा रे देवा.
लेकिन अभी क्या है, हम दिल से कोकण कर है, तो ये हमारा कोकणी माणूस के वजह से हमारा दिल में भी थोड़ा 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 उतरता है ये सब चीज.
उतरताय
तसा विषय झालेला आहे काजूंच्या बाबतीत. लवकर माझ्या चेस्ट पेन व्हायला लागलाय, काय खाल्लं नाहीये आणि त्यात खोकून खोकून माझी अर्धी हयादी झालेली आहे.
खायला ना. हे जरा जरा लवकर.
आणि उद्या जायचं आहे दाताचा काम 25 करायला फायनली. मम्मी
बिस्किटची नाही भरभक्कम.
हा,
नजर काढणार यार माझी.
नजरच काढायला हवी तुझी, आता काय करू?
माझी पण बोलले ना काकी काढा नजर,
हा तेच.
अरे
मंदारची बघ.
त्यांची काढूया आधी.
माझी काढ, माझी अवस्था बिकट झाली आहे इथे.
कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि इकडे मस्तपैकी काजू आहेत ना सोलून तयार झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी फक्त गरम पाणी टाकीन, म्हणजे आपण फोडणीला टाकू त्याच्यानंतर. अगोदरच गरम पाणी भिजवत ठेवायची गरज नाही तर त्यांची सगळी चव जाईल. आणि मेन म्हणजे ना पुसून घेतलेले आहेत कापडाने, त्याच्यामुळे त्याचं चीक बऱ्यापैकी गेलेलं आहे.
आणि हो, काजूच्या भाजीमध्ये जवळा टाकून पण काजूची भाजी करतात हे आम्हाला माहिती आहे, पण होता विषय क्या है, ये हमारा जो पालनहार है ना हमारा, उसको वो चीज जमती नहीं है दोस्तों. त्याच्यामुळे आम्हाला सुकी मच्छी वगळता हे विषय करावा लागतो.
कांदा, टोमॅटो, कढीपत्ता अगोदर टाकते. हा थोडासा सॉफ्ट झाला ना की मग बटाटा ऍड करूया. कांदा आणि टोमॅटो मस्त सॉफ्ट झाले, त्याच्यामध्ये आता बटाटे ऍड करते. त्याच्यामध्ये लसूण वगैरे नाही ऍड करायचे, फक्त साधं सोपं एकदम. आणि हीच भाजी एकदम टेस्टी लागते. तरी मला विश्वास नाही बसत आहे की आपण आज काजूची भाजी खातोय, कारण सगळ्या डोळ्यांवर झोप आहे, तोंडावर चव आहे, बाकी सगळं विषय खोल आहे.
हाँ
<laughs> थोडी कोथिंबीर फोडणीमध्येच ऍड केले.
डायलॉग बाजी देख रहे हो क्या इसकी?
मग कांदा टोमॅटो जास्त टाकल्याचा फायदा काय होतो की ग्रेव्ही चांगली होते. काजू ऍड करूया.
तिचा बर्थडे 27 तारखेला आहे आणि केक पण आपण बुक केलेला आहे शुगर फ्री वाला.
जा चाक काढायला जा.
चाक निकालने के लिए आ गए.
प्रॉपर ओढणी बी.
पोरगा मगाचपासून माझा खूप राहा असा उभा तर.
अपने को किधर भी चलता है, भगवान के सामने. जय शिवराय, जय सद्गुरु.
जरा हा
काढते चाक काढते चाक काढते चाक काढते चाक काढते चाक काढते, आल्याची गेल्याची आल्याची गेल्याची, चाक काढते चाक काढते चाक काढते चाक काढते चाक काढते. हे असं करतात ना असं असं.
बम बम भोले दिल के राज खोले.
उडाले तडतड तडतड. मस्त खरपूस मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं वाफेवर शिजवलं मी 5 मिनिटं. आता हळद ऍड करूया, लाल तिखट म्हणजे मसाला मिक्स करून घेऊया.
त्याच्यामध्ये बेसिकच मसाले आहेत, बाकी काही जास्त टाकायची गरज नाही. फक्त धणे पावडर वगैरे असेल तर ते पण टाकलं तर अजून छान चव येईल.
थोडा गरम मसाला तो पण.
तो नंतर टाकते, थोडं शिजून जाऊ दे. आता मी काही जास्त हे नाही करत आहे, कारण पटकन आपल्याला जेवायचं आहे. भूक खूप लागली सगळ्यांना आणि भुकेचं तर जाऊ दे, आमच्या नेहमी 12 वाजले ते ठरलेलेच आहेत, त्याला काय तोडच नाही अजिबात. करपला बघ, त्याचा वास आला बघ, स्मेल आला त्याचा. ते कडक कडक पाणी आहे ना काजूमध्ये होते, म्हणजे कसं पटकन काजू शिजते. आणि जेवढं हवं तेवढं पाणी ॲड करायचं. तर मस्तपैकी याला ना पटकन झाकण ठेवून गॅसचा फ्लेम आपण नॉर्मल करूया, म्हणजे पटकन शिजेल. मग झाली आपली काजूची भाजी तयार.
ये बात बोलते बच्चे के दिल में ही बटाटा वडा, खतरनाक विषय. फायनली भाजी झालेली आहे. या वर्षीची पहिली काजूची भाजी, एकदम कोकणचा मेवा बोलते, नादच नाही करायचा, विषय खोल. ऍक्च्युली ये चीज दोस्तों मार्गी नहीं लगती है ना, तब तक सोने का कितना भी बडा घास आवे वो अंदरच ना जावे. लग्नातलं एवढं जेवण मी सोडून आलेला मुलगा कैसा पॉसिबल है दोस्तों, मुझे बताओ ना आप, मतलब क्या कौन से लेवल का कंट्रोल है देखो भाई साहब.
हळूहळू.
जबरदस्त.
मस्त ना?
आता मी सध्या त्या झोन मध्ये आहे की उद्या माझ्यासोबत काय होणार आहे.
हा, Injection वगैरे देतील ना दातामध्ये, तीच मला पण काळजी आहे, कारण दुखतं ना, मी पण अनुभव घेतलेला आहे त्या गोष्टीचा.
अरे don't worry.
ओके गाईज, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मे बी याच्या पुढचा व्हिडिओ तर आपल्या दाढीचा विषयच असेल आणि overall lifestyle, family vlog. Bye.